हाय फ्रेंड्स, तर इथं गुरुवारचं मी उद्यापन चौथ्या गुरुवारी केलेलं होतं, कारण पाचव्या जो गुरुवार होता तिथं अमावस्या 6पर्यंत होती. तर म्हटलं चला, बऱ्याच जणांनी केलेलं पण होतं. तर इथं माझी सकाळची पूजा झालेली होती, म्हणजे दुपारी झालेली होती पूजा. आणि पूजा बिजा सगळं काम आवरून झाल्यानंतर ना मी निवांत अशी करते, कारण तेवढा टाईम पण मिळतो. तर पूजा झाल्यानंतर मग मी दुपारची खिचडी देखील केली. तेव्हा 2-2:30 असे दरम्यानचे काहीतरी झालेला होता टाईम. तर मी खिचडी अशी मस्त केलेली होती, बटाटा वगैरे टाकून, खूप छान लागते बटाट्याची खिचडी. तर इथं खिचडी माझी झालेली होती आणि त्यानंतर मुलांनी मी सगळ्यांनी सोबतच खाल्ली. तर खिचडीबरोबर दही किंवा केळ असेल तर अजून छान मजा येते. तर मी तर दही न घेता थंडीचा दिवस होता तर त्यासाठी मी केळ घेतलेलं होतं आणि इथं मुलीसुद्धा खात होत्या. खिचडी अशी सगळ्यांची फेवरेट असते. त्यानंतर थोडासा आराम केला आणि संध्याकाळी जे उद्यापनाची तयारी होती तर त्यासाठी मी इथं खीर केलेली होती, शेवयाची खीर, पुस्तक, एक फळ आणि फूल असं मी मुलींना देणार होते. तर त्यासाठीच मी इथं खीर बनवलेली होती. आणि हे पुस्तक खीर बनवल्यानंतर मी पुस्तक वाचून घेतलं आणि पुस्तक वाचून झाल्यानंतर आरती वगैरे झाली आणि आरती झाल्यानंतर ना मग मी उद्यापन करायचं ठरवलं. तोपर्यंत 8, 8:15 असा टायमिंग झालेला होता. तर मी 5 मुलींना एक पुस्तकं, एक फळ, फूल, हळद कुंकू आणि ती खीर देणार होते. तर मग 5 मुली पण आलेल्या होत्या, पण त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं. काही जण कम्फर्टेबल नसतात, तर तसाच काहीचा प्रकार, तर मी त्यांना घेतलेलं नव्हतं आणि अशा प्रकारे माझं उद्यापन झालं.